gopinath munde म्हटलं तर समोर येतो तो करारी आवाज आणि लोकांवर प्रभाव टाकणारं भाषण करणारं व्यक्तिमत्व. महाराष्ट्रात भाजपा पक्षाचा पाया भक्कम करत भाजपा नेते प्रमोद महाजन यांच्यासोबत अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला. आज महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचा वटवृक्ष वाढलाय, त्याचे श्रेय हे निर्विवादपणे स्वर्गीय loknete gopinath munde यांना जाते. म्हणूनच मंगळवार दिनांक 12 डिसेंबर रोजी त्यांच्या 74व्या जयंतीनिमित्त सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने अभिवादन करून विविध उपक्रम राबवण्यात आले. भाजपचे दिवंगत नेते gopinath munde यांची मंगळवार दिनांक 12 डिसेंबर रोजी 74वी जयंती. त्यानिमित्त सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर भाजपा नेते व कार्यकर्त्यांनी तालुका अध्यक्ष बहिरू दळवी यांच्या नेतृत्वाखाली शहरातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर 1 मध्ये जाऊन प्रतिमा पूजन करून तेथील विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. वंचितांसाठी ज्या काही नेत्यांनी आपलं आयुष्य वेचलं त्या नेत्यांमध्ये gopinath munde यांचे नाव अग्रक्रमाने घेतलं जातं. राज्यातल्या वंचित आणि रंजल्या गांजल्या समाजासाठी ज्या काही लोकांनी आपलं आयुष्य वेचले त्यात स्वर्गीय gopinath munde हे सपाटून काम करत होते. त्यांचा जनसंपर्क वाढल्याने त्यांनी काँग्रेस पक्षाचा पराभव करायचा असेल तर राज्यात समान विचारसरणीच्या पक्षांना एकत्र यावं लागेल हे त्यांनी ओळखलं होतं. म्हणून त्यांनी व प्रमोद महाजनांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना युतीसाठी तयार केले. त्यानंतर 1995 साली काँग्रेसचा पराभव करत युतीचे सरकार स्थापन केले. त्यानंतर ते ओबीसी समाजाच्या गळ्यातील ताईत बनले. त्यांना लोकांनी loknete पद बहाल केले. तब्बल 35 वर्ष बीड जिल्ह्याचे नेतृत्व एका हाती केले. 2009 साली ते लोकसभेत मोठ्या मताधिक्यांनी निवडून गेले. त्यानंतर 2014 साली केंद्रात त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळाले. शपथ घेऊन आपल्या मतदारसंघात परतत असताना त्यांचा दुर्दैवी अपघात होऊन त्यांचा मृत्यू झाला. अशा या महान नेत्याची जयंती व पुण्यतिथी भाजपा कार्यकर्ते व ओबीसी समाज बांधव साजरी करत आहे. मंगळवार रोजी त्यांच्या जयंतीनिमित्त भाजपाचे तालुका अध्यक्ष बहिरू दळवी, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, बाळासाहेब हांडे, शहर अध्यक्ष मुकुंद खर्जे, चंद्रकला सोनवणे, सजन सांगळे, अतुल गुजराती, पांडुरंग पाटोळे, विशाल क्षत्रिय, किशोर देशमुख, विकास जाधव, दर्शन भालेराव, दत्तात्रय आचार्य, आकाश खर्जे, संतोष चव्हाण, यश सानप, हितेश वर्मा, सुदर्शन झगडे, सुनील रेवगडे, मीरा सानप, प्रियंका द्विवेदी, प्रिया लहामगे, सुमन जोशी, साक्षी लहामगे आदींसह भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलपसह सचिन सोनवणे.
की ज्यांनी आपला आयुष्यभर या समाजाच्या उत्कर्षाकरता आणि विकासाकरता सतत संघर्ष केला, ते तुमचे आमचे आदरणीय नेते सन्माननीय गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या आजच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी आम्ही सर्व आलेलो आहोत. आपल्याला सर्वांना माहित आहे, सरांनी सांगितलं की देवरे सरांनी सांगितलं, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक shitole सरांनी सांगितलं, तर सर्व शिक्षक वृंद त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की आमच्या शाळेतल्या वर्गात जाऊन बघा, आमच्या मुलांचा अभ्यास बघा, मुलं किती हुशार आहेत. सर, शीतावरूनच भाताची परीक्षा समजते. आपला शाळेचा परिसर स्वच्छ, अतिशय आखीव रेखीव दिसतोय, विद्यार्थी पण अतिशय शिस्तप्रिय दिसतात, त्यामुळे शीतावरून भाताची परीक्षा ही होत असते. आणि या ठिकाणी स्टेजवर बसलेले बरेचसे जण जिल्हा परिषदच्या शाळेतूनच इथपर्यंत मोठे झालेले आहे. आम्ही पण जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकलेलो आहे सर. म्हणून जिल्हा परिषदच्या शाळेचं शिक्षण काही वेगळं असतं किंवा कमी दर्जाचं असतं असं कुणी जर म्हणत असेल तर ती साफ चुकीचं आहे. आणि सन्माननीय आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान सन्माननीय अटल बिहारी वाजपेयीजी देवरे सर यांनी सर्व शिक्षा अभियानातून ज्या ज्या गावामध्ये शाळेला खोल्या नव्हत्या त्या त्या शाळेला खोल्या उपलब्ध करून दिल्या त्या योजनेतून. खऱ्या अर्थाने 1947 नंतर 1999 साली खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातल्या प्राथमिक शाळेचा जी अवस्था होती, कुठेतरी मंदिरामध्ये शाळा भरल्या जायच्या, कुठेतरी चावडीवर शाळा भरल्या जायच्या, कोणाच्या तरी घरात भरल्या जायच्या. परंतु माननीय अटल बिहारी वाजपेयीजी एक आदर्श नेता या देशामध्ये होऊन गेला की त्या माणसाने शाळेची दुरावस्था, ग्रामीण भागातल्या शिक्षणाची परवड ही सगळं बघितल्यानंतर मुलांना कपडे आहे वह्या पुस्तकं नाही, जिथं वह्या पुस्तक आहे तिथं कपडे नाही, ही सगळी दैन्य अवस्था. मुलांना नीट बसण्याकरता अभ्यासाकरता वर्ग खोला नाही.
जय जिजाऊ, जय शिवराय. भारतीय जनता पार्टीच्या वतीने gopinath munde जयंती यांना आज विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्ही शिवाजी चौकामध्ये जमून आणि त्यांना विनम्र अभिवादन केलेलं आहे. सर्व सिन्नर तालुक्याच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने gopinath munde यांना विनम्र अभिवादन. जय भारत, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी भाजपचे ज्येष्ठ दिवंगत नेते आणि केंद्रीय मंत्री स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या जन्मतिथीनिमित्त या ठिकाणी भारतीय जनता पार्टी व सर्व पदाधिकारी यांच्या वतीने त्या ठिकाणी साजरी करण्यात आलेले आहे.
आणि gopinath munde साहेब यांच्याबद्दल आपण जे कमी सांगू ते सांगण्याजोगं खूप आहे. आधी गरीब परिस्थितीत त्यांनी या आपल्या राजकीय प्रवासाला सुरुवात केलेली आहे आणि एक उत्तुंग असे अगदी त्या ठिकाणी काहीतरी समाजाला आदर्श घेण्याजोगे त्या ठिकाणी त्यांनी नेतृत्व सिद्ध केलेलं आहे. त्या ठिकाणी मी त्यांचे मनापासून या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो.
12 डिसेंबर 1949 रोजी परळी वैजनाथ येथे जन्मलेले एक सर्वसाधारण व्यक्तिमत्व म्हणजे दिवंगत गोपीनाथजी मुंडे. एक सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेल्या व्यक्तीने एक तळागाळातून खऱ्या दृष्टीने भारतीय जनता पार्टी ही महाराष्ट्रात रुजवली आणि छोटे तळागाळातील कार्यकर्ते एकत्र करून मोठमोठे नेते घडवले. असे स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांची आज 74वी जयंती. त्यानिमित्त आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व सदस्य, शहराध्यक्ष मुकुंद खर्जे, भैरू दळवी आणि प्रकाश दवंगे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही ही जयंती साजरी करत आहोत.
नेते गोपीनाथजी मुंडे साहेब यांची जयंती आहे. आज जो भारतीय पक्ष आपल्याला जगप्रसिद्ध, जगातील सर्वात जास्त सदस्य असलेला जो भारतीय पक्ष आहे, या पक्षाची वाढ करण्यासाठी gopinath munde यांनी खूप अगदी तळागाळापर्यंत, प्रत्येक माणसापर्यंत, जनमानसापर्यंत पोहोचून हा आपला भारतीय जनता पार्टी हा पक्ष वाढीसाठी खूप मोठे मोलाचे कार्य केलेले आहे. त्यांनी सायकलवर, मोटरसायकलवर अगदी प्रवास करून तळागाळातील पूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी तळागाळातील कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचून या पक्षाची वाढ केलेली आहे. आणि आज या सिन्नर तालुक्यातील तिन्ही मंडळांचे अध्यक्ष आणि हांडे सर यांच्या नेतृत्वाखाली आज आपण loknete आपले गोपीनाथजी मुंडे साहेब यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी सिन्नर शिवाजी पुतळ्याजवळ इथे सर्व जमलेले आहोत. मी माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि सर्व महिलांच्या वतीने आणि सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपले loknete गोपीनाथजी मुंडे साहेब यांना विनम्र अभिवादन करून दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
gopinath munde यांची जे 74वी जयंती साजरी होत आहे, अतिशय उत्साहात होत आहे. आणि मी एकच सांगेल का gopinath munde साहेबांनी एका विशिष्ट समाजासाठी कार्य न करता पूर्ण देशामध्ये आज भारतीय जनता पार्टीला 2 आमदार होते महाराष्ट्रामध्ये, आज त्यांची संख्या 105वर नेलेली आहे. याचं मुख्य म्हणजे सिंहाचा वाटा हा gopinath munde साहेबांचा आहे. आणि आज त्याचं लोकांना आज त्यांचं महत्त्व कळालं आहे. आज तालुक्यामध्ये आता मी बघतोय आमच्या गावामध्ये नुसतं आव्हान केलं तर कमीत कमी 1,65,000 रुपये गोळा झाले आणि आज त्यांचा मोठा उत्साह साजरा होत आहे संध्याकाळी. सर मी आवर्जून सांगेल आणि प्रत्येक गावामध्ये शिवाजी महाराजांनंतर जर कोणतं जयंती साजरी होत असेल तर gopinath munde साहेबांची होत आहे. म्हणजे हे त्यांचं काहीतरी एक मोठं कार्य हे देशाला कळालं, नुसत्या महाराष्ट्रालाच नाही तर देशाला कळाले. आज त्यांच्या गोपीनाथ नावाचा गड सुद्धा आज महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतो.
राष्ट्र आणि भारतीय जनता पार्टीचं दैवत सन्माननीय गोपीनाथरावजी मुंडे यांचा आज 74वी जयंती सालाबादप्रमाणे गेल्या 50 वर्षापासून भारतीय जनता पार्टी साजरी करत आली आहे. आजही या ठिकाणी शिवाजी चौकात मोठ्या धूमधडाक्यामध्ये या ठिकाणी त्यांची जयंती साजरी होते, परंतु त्यांची उणीव निश्चितच भारतीय जनता पार्टीला जाणवल्याशिवाय राहणार नाही. gopinath munde साहेब या ठिकाणी त्यांच्या मुलींसह इथं यायचे, पदुकाकाच्या इथं मुली ठेवायचे आणि संपूर्ण तालुकाभर दौरा हा करायचे आणि संध्याकाळी मुलींना घेऊन घरी जायचे. असा त्यागाचा हाडाचा असा कार्यकर्ता होता. सिन्नरमध्ये किमान 10 ते 15 लोकांना ते नावानिशी ओळखत होते. हीच आमची खरी या ठिकाणी प्रॉपर्टी. आज जर कार्यकर्त्यांवर अन्याय झाला तर बाजू कोणाकडे मांडायची हा प्रश्न पडतो. त्या काळामध्ये मुंडे साहेबांना एक फोन केला की या ठिकाणी आमची बाजू घेणारा कुणीतरी या ठिकाणी तत्पर असायचा, परंतु आज तशी परिस्थिती मात्र दिसत नाही, हे खेदाने नमूद करावीशी वाटते. आणि म्हणून या अशा महान आत्म्याला ज्याने या ठिकाणी संपूर्ण कायापालट महाराष्ट्राचा करून टाकला, या महाराष्ट्राच्या या नेत्याला आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या पद्धतीने विनम्र अभिवादन करतो.